जी गाडी आहे, ज्या गाडीवरती आम्हाला संशय आहे की ज्या गाडीवरती अंबर दिवा लावलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचं नाव लिहिलेलं आहे, ती गाडी या ठिकाणी अशी आम्हाला माहिती भेटलेली आहे.
मोबाईल मोबाईल लोकशाही बूम खाली घे. अरे हे लोकशाही.
ती गाडी आम्ही पाहण्याकरता आलेलो आहे. फक्त ती गाडी भेटली की आम्ही तिच्यावरती बाकीचे दंड आहेत पेंडिंग, जवळजवळ 26,000 दंड पेंडिंग आहे. ते दंड आम्ही त्यांच्याकडनं भरून घेणार आहे आणि पुढे ती योग्य ती कारवाई करणार आहे. कायदेशीर भेटणारच आहे. त्याच्यावरती ऑलरेडी चलन टाकलेलं आहे, त्यामुळे चलन टाकल्यामुळे ती गाडी परत जर भेटली तर परत तिच्यावरती पुन्हा कारवाई होणार आहे.
जप्त होण्याची शक्यता आहे गाडी.
हा, ऑनलाईन सगळं जनरेट केलेलं आहे आणि त्यासाठी ती गाडी आम्ही हजर करण्यावर त्यांना सूचना दिलेल्या आहेत. चतुर्शिंगी वाहतूक विभाग या ठिकाणी सदरची गाडी हजर करा म्हणून त्यांना सांगणार आहोत आम्ही. त्या अनुषंगाने त्यांना नोटीस बजावलेली आहे.
प्रतिसाद भेटत नाही का त्यांच्याकडून?
आता घरी कोणी नाहीये, त्यांचे परिवारजन बाहेर असतील तर त्यांना त्याप्रमाणे आम्ही मोबाईलवरती संपर्क करण्याचा प्रयत्न केला, तर मोबाईल त्यांचा बंद आहे. तर आम्ही व्हॉट्सअपवरती त्यांना तशी ती नोटीस जारी करू.
बराच वेळ झाला तुम्ही सर हे सगळं करताय, पण प्रतिसाद भेटत नाही. पुढची काय कारवाई असेल तुमची?
कायद्यामध्ये जी आहे तरतूद त्याप्रमाणे योग्य ती आम्ही कारवाई करू, कठोरात कठोर कारवाई करू.
परंतु आता 2.5 तास झाले तुम्ही या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहात.
तुम्ही पण थांबलाय ना 3 तास,
दुपारी देखील तुम्ही या ठिकाणी सर, तुम्ही दुपारी देखील 2 तासापासून या ठिकाणी येऊन गेला.
आम्ही पण थांबलोय,
तुम्ही 3 तास थांबलाय ना.
आम्ही पण थांबलो कारवाई.
सर, नोटीस आपल्या व्हॉट्सअपवर आपण पाठवणार आहात, तिथे काही चिकटवणार आहात, काय करणार?
हो, पाठवणार आहे. ना, चिटकवायची तशी काय आवश्यकता नाहीये. व्हॉट्सअपवर नोटीस त्यांना पोहोचली, त्यांना कळलं किंवा तुमच्या गाडीवरती असं असं आम्हाला
आता कशा स्वरूपाचा प्रतिसाद त्यांच्याकडून अपेक्षित?
आणि त्यांनी गाडी आणि कागदपत्र गाडी आमच्याकडे त्यांनी जमा करावी आणि आम्ही ती रितसर गाडीची तपासणी करू कागदपत्रांची, त्याप्रमाणे कायदेशीर कारवाई करू.
नोटीसचा फोटो घेऊ द्या ना सर.